352 कोटींचा रस्ते घोटाळा करून मुंबईला खड्ड्यात घालणाऱ्या कंत्राटदारांवर मेहरबान झालेल्या पालिकेला अखेर हायकोर्टाच्या दणक्यानंतर जाग आली आहे. मुंबई महानगरपालिकेनं काळ्या यादीतल्या सगळ्या कंत्राटदारांची कामं आज रद्द केली. स्थायी समितीनं हा निर्णय घेतलाय. यात RPX infra project, J Kumar construction यांची नावं आहेत. RPX infra आणि जे कुमारकडे हँकॉक पुलासह यारी रोड, मिठी नदी आणि विक्रोळी उड्डाण पुलाचं काम दिलं होतं. आता ही कंत्राटं रद्द झाल्यामुळे नव्यानं निविदा काढून पुन्हा एकदा हे कंत्राटं बहाल करावे लागणार आहेत.
ठिकठिकाणी रस्ते ते खोदले जातात, हे भर पावसातसुद्धा खोदले जातात, परंतु ते खड्डे भरणं पावसामुळे शक्य होत नाही आणि मग ते खड्डे वाढत जातात. त्या ठिकाणी सदस्यांनी आणि सगळ्यांनी व्यक्त केलं की 7 दिवसाची नोटीस देणार, 7 दिवसात आम्हाला द्या, 7 दिवसात नाही दिलं तर आम्ही समजू परमिशन मिळाली. शेवटी मुंबईकरांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने सुद्धा ते महत्त्वाचं आहे की SCCT लावले पाहिजेत, परंतु खड्ड्यांची आणि ही जी परिस्थिती जी निर्माण होते मग त्याची जबाबदारीसुद्धा त्या संस्थेने घ्यायला पाहिजे.
352 कोटींचा रस्ते घोटाळा करूनही ज्यांना पुन्हा कंत्राटांची खिरापत मिळाली होती, हे कंत्राटदार नेमके कोण आहेत, एक नजर टाकूया. KR construction, RK Madani construction, J Kumar construction, Railcon construction, RP Shah construction, Mahavir construction. Mumbai विमानतळाजवळ असलेली सायली कन्स्ट्रक्शनची इमारत पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेत. या इमारतीमुळे विमानांचा टेकऑफ आणि लँडिंगमध्ये अडथळा येत असल्याचं कोर्टानं स्पष्ट केलंय. तसंच येत्या 48 तासात विकासकावर पुन्हा गुन्हा दाखल करण्याचे आदेशही मुंबई उच्च न्यायालयाने दिलेत. काही दिवसांपूर्वीच न्यायालयाने या इमारतीवर कारवाईची स्थगिती दिली होती, पण आता स्थगिती आदेश मागे घेतल्यानं कारवाईचा मार्ग मोकळा झालाय. हिरानंदानीत किडन्यांचा काळा बाजार करणाऱ्या 5 डॉक्टरांना 13 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. काल पोलिसांनी केलेल्या कारवाईत हिरानंदानीचे CEO Sujit Chatterjee, medical director Anurag Naik, urologist doctor Mukesh Shah आणि डॉक्टर प्रकाश शेट्टी यांच्यासह नेफ्रोलॉजिस्ट मुकेश शेट्टे यांना अटक करण्यात आली. गेल्या 5 वर्षात 7 एजंटांच्या मदतीनं देशविदेशातील लोकांना गोरगरिबांच्या किडन्या विकून या 5 जणांनी 65 ते 100 कोटी रुपये कमावल्याचा आरोप आहे. 5 वर्षात 130 किडनी ट्रान्सप्लांट करण्यात आल्या. राज्य आयोग विभागाच्या आदेशाने हिरानंदानीचा ट्रान्सप्लांट परवाना रद्द करण्यात आला.
संशय निर्माण झाला होता की या ठिकाणी खरोखरच किडनीची विक्री झालेली आहे. त्यामुळं अशा केसमध्ये ताबडतोब शासनातर्फे रुग्णालयाची ऑर्गन ट्रान्सप्लांट करण्याची जी मान्यता आहे ते शासनानं ताबडतोब म्हणजे सस्पेंड केली होती. त्याचबरोबर ज्या डॉक्टरांना किडनी ट्रान्सप्लांट करण्याची मान्यता दिली होती त्या डॉक्टरांचंही लायसन शासनानं सस्पेंड केलं होतं. त्यामुळे त्या डॉक्टरांना आता ऑर्गन ट्रान्सप्लांट करता येणार नाही जोपर्यंत शासन अंतिम निर्णय घेत नाही. तसंच त्या रुग्णालयामध्ये कुठल्याही प्रकारची ऑर्गन ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया ही आता होणार नाहीये जोपर्यंत शासन त्यावरती अंतिम निर्णय घेत नाहीये.
आणि आता एक महत्त्वाची सूचना. हिरानंदानी रुग्णालयातील किडनीच्या काळ्या बाजाराच्या वृत्तावर नजर चुकीनं हिरानंदानी फोर्टिस रुग्णालयाची दृश्य चालवली होती, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. हिरानंदानी हॉस्पिटलचं किडनी रॅकेट उघडकीस आल्यानंतर त्याचे पडसाद नवी मुंबई पालिकेत उमटले. महापालिकेनं हिरानंदानी सोबतचा करार रद्द करावा अशी मागणी शिवसेनेचे नगरसेवक MK Madhvi यांनी स्थायी सभेत केली आहे. नवी मुंबई पालिकेनं वाशीमध्ये 2005 मध्ये हिरानंदानी सोबत करार करून हॉस्पिटल उभारलं. विशेष म्हणजे महापालिकेसोबत झालेल्या करारानुसार सध्या अटक करण्यात आलेले डॉक्टर सुजित चॅटर्जी यांची सही आहे. शिवसेनेबरोबरच काँग्रेसच्या राष्ट्रीय मजदूर कामगार संघानेही आयुक्तांकडे तक्रार केली आहे.
जसं हिरानंदानी पवई हॉस्पिटलमध्ये NRIची लोकं त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी ऑपरेशन्स आणि ट्रीटमेंट घेत आहेत, तसंच ह्या आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या हॉस्पिटलमध्येही बरेचसे NRIची लोकं येत आहेत, त्या ठिकाणी ऑपरेशन करतायत. तर जर तिथे होऊ शकतो तर इथे का नाही?
25 लाखाची खंडणी मागूनही रश्मी शुक्ला यांच्या आशीर्वादानं सुशेगात असलेल्या पोलीस निरीक्षक धनंजय धुमाळचे नवनवे कारनामे आता समोर येऊ लागलेत. 2012 मध्ये धनंजय धुमाळनं ATS मध्ये ST मध्ये असताना अजय चौधरी नावाच्या बिल्डरचा देखील पैशासाठी छळ केला होता. या सगळ्या प्रकाराविरोधात चौधरी यांनी न्यायालयात दाद मागितली. या प्रकरणी धुमाळवर गुन्हाही दाखल झाला होता. धुमाळनं अशाच प्रकारे आपल्याला पैशासाठी धमकावल्याचा दावा रवींद्र बराटे या बिल्डरनं केला. ATSच्या कार्यालयात बोलावून धुमाळनं पैशासाठी छळ केल्याचं बराटेंचं म्हणणं आहे. पनवेलच्या महात्मा फुले महाविद्यालयाच्या बसला अपघात झालाय. यामध्ये 22 विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी 6 विद्यार्थी गंभीर आहेत. जखमी विद्यार्थ्यांवर कळंबोलीत MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सकाळी 9:30च्या सुमारास हा अपघात झाला. 30 विद्यार्थ्यांना घेऊन ही बस महाविद्यालयाकडे जात होती. त्याचवेळी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या हायड्रॉलिक क्रेनवर ही बस जाऊन आदळली आणि महाविद्यालयाला अपघाताची माहिती मिळताच त्यांनी जखमी विद्यार्थ्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. उसने घेतलेले पैसे परत दिले नाहीत म्हणून डोंबिवलीच्या कोळी गावात महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. अँथोनी जोसेफ असं आरोपीचं नाव असून त्याला मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. पीडित महिलेनं आपल्या आईसाठी आरोपीकडून उसने पैसे घेतले होते, मात्र त्याच्या बदल्यात अँथोनीनं शरीर सुखाची मागणी केली. त्यानंतर एक दिवस घरामध्ये कोणी नसताना पीडित महिलेवर जबरदस्ती केली. या सगळ्या प्रकारात पीडित महिलेचाही हात असल्याचा संशय आहे. दरम्यान पीडित महिलेनं मानपाडा पोलिसांकडे आई आणि आरोपी विरोधात तक्रार दिली आहे.
केंद्रीय माहिती प्रसारण खात्यानं पुणे आकाशवाणीचा वृत्तविभाग तडकाफडकी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे साहजिकच पुणेकरांमध्ये या निर्णयाविरोधात संतापाची लाट आहे. मनसेनेही या निर्णयाविरोधात आंदोलनाचं हत्यार उपसलंय. आश्चर्य म्हणजे पुणे आकाशवाणीच्या वृत्तविभागातील केवळ 2 अधिकाऱ्यांच्या बदल्यांमुळे हा बंदीचा घाट घातला गेल्याची माहिती आहे. दरम्यान या प्रकरणात शिवसेनेनं मुख्यमंत्र्यांना लक्ष घालण्याची विनंती केली आहे. तसंच शिवसेनेचे खासदार अनिल देसाई उद्या केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांना निवेदन देणार आहेत.